तुम्ही अजूनही तिरुपतीतल्या बाटलेल्या लाडवांबद्दल दुखी आहात? मग हा व्हिडिओ पहा. तिरुपती देवस्थानचा कारभार अहिंदूंच्या हातात दिल्यावर काय होतं ह्याची ही झलक. हा लाळघोटेपणा तिरुपतीच्या प्रांगणात चालला आहे. चक्क तिरुपती संस्थानात तत्कालीन मुख्यमंत्र्यांचं नाव व्यंकटरमणाऐवजी घेतलं जात आहे. म्हणजेच व्यंकटरमणा गोविंदाऐवजी जगनमोहना गोविंदा. तेच जगनमोहन जे दर रविवारी नित्य नियमाने चर्चमध्ये आकाशातल्या बापापुढे हजेरी लावतात. तिरुपतीच्या आवारातला हा ख्रिस्ती धुमाकूळ एका दिवसाची किंवा एखादी घटना नाही. सत्तेत आल्यापासून हालेलुया करणाऱ्या जगनमोहनने तिरुपती देवस्थान ही अक्षरशः बापाची जागीर असल्यासारखा कारभार केलाय. तिरुपतीला जाणाऱ्या राज्य परिवहनाच्या बसमध्ये ख्रिस्तींच्या परमपवित्र जेरुसलेम तीर्थयात्रेसाठीची सवलतीची जाहिरात, जणू काही तिरुपतीची गाडी सोडून ख्रिस्ताकडे यायचं आवतण. आपल्या सख्ख्या मामानंतर जगनने आपल्याच एका विश्वासू आमदाराला विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष केलं. हे दोघंही धर्माने ख्रिस्ती. यांना सुप्रभातम किंवा विष्णू सहस्त्रनाम येत नसेलच, पण मंदिराचा सगळा कारभार यांच्या हाती. आणि म्हणूनच तिरुमला देवस्थानने लगेच फतवाही काढला की कर्मचाऱ्यांनी सेवेत असताना धर्मपरिवर्तन केलं तर त्यांना नोकरीवरून काढणार नाहीत. तुमची श्रद्धा जागोजागी ठेचकाळणाऱ्या राजकारण्यांची ही एक वानगी. हे असलेच राजकारणी तुम्हाला महाराष्ट्रातही निवडून आणायचे आहेत? पूर्ण विचार करा.